शुभ सकाळ मंडळी. तर सकाळ सकाळी असा मस्त चहा पिऊन घेतला आहे. अहोंना डब्याला आज कोबीची भाजी आणि चपाती दिली. आणि त्याच्यानंतर क मशीनची सवय लागल्यावर हाताने कपडे धुवायला होत नाही. आज थोडेच कपडे होते म्हणून म्हटलं आज हाताने पटकन असे कपडे धुवून टाकूया. श्रिया झोपली आहे तोपर्यंत माझे असे कपडे पटकन धुवून झाले आणि मग मी ते वाळत टाकले. त्याच्यानंतर आमच्या मॅडम उठल्या.
हे बघा, आमची बाबू कशी आंब्यांवर तुटून पडली आहे बघा. एवढे सगळे आंबे फिनिश करणारे बाबू, होय ना? हं, खा पटपट चल.
मँगो खाते तर म्हटलं तिला असा ज्यूस पण करून द्यावा, पण काय मँगो खाते तेवढा काय तिने आवडीने ज्यूस पिला नाही. त्याच्यानंतर मी असं कपाट ऑर्गनाईज करायचं किती दिवस म्हणत होती, पण ते काय होतच नव्हतं. आज टाईम मिळाला आहे तर म्हटलं हे सगळं छान असं आवरून घेऊया. हे असं मी नीटनेटकं आवरलं, आवरल्यावर किती सुंदर दिसते, पण हे किती दिवस असंच राहील हे नाही सांगू शकत. तुमच्याकडे पण असंच होतं का?